आता मी हो ना ओजल?
मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आज आम्ही निघालो शेताकडे आणि आमचे दोन भाचे आले, ओजल चव्हाण आणि ओवी चव्हाण. तर ते शहरी भागामध्ये राहणारे आहेत, ते राहतात छत्रपती संभाजीनगरमध्ये. आज आले गावाकडे, त्यानिमित्ताने त्यांना शेताकडे फिरायसाठी घेऊन आलो.
पूर्ण चुकला मामा.
चुकलं कसं बंद.
हो.
आज आमचे भाचे ओजल चव्हाण, ओटू चव्हाण हे शेतामध्ये आले. खूप दिवसानंतर गावाकडे आले, त्यामुळे आज चला त्यांच्यासोबत एक व्हिडिओ बनवू. सध्या सुट्ट्या याच्या, त्यामुळे ते गावाकडे आले. ओजल हाय कर, इकडे बघ, तुझं नाव सांग, नाव सांग कॅमेऱ्यामध्ये बघ,
हे ओतरी चव्हाण,
पूर्ण नाव सांग.
ओतरी चव्हाण, ओजल चव्हाण.
ओजल, तुझं नाव सांग ओटू.
ओटू ओमप्रकाश, ओवी ओमप्रकाश चव्हाण आहे.
थांब ना एक मिनिट.
ओजल तुझं सांग.
माझं नाव ओतरी चव्हाण.
आता दोघं जण बी नाव सांगा.
माझं नाव ओवी ओमप्रकाश चव्हाण आहे.
माझं नाव ओतरी चव्हाण आहे.
अच्छा, तुझं स्कूलचं नाव सांग.
Podar international school,
तुझं
S S English school,
गाव?
Aurangabad.
वारंगेला.
भारी गेला. चला तर पण मित्रांनो, आज आपण यांच्यासोबत व्हिडिओ बनवत आपण आलो शेताकडे. हा
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
दादा करा, करा.
चलो
चला.
बोलत बोलत चल,
गर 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 चकला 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 चकला.
सांग, बोल. आपण कुठे चाललो?
शेत वरच शेती
वरच्या शेती
शेतामध्ये काय बघायचं आहे?
ससा
कासव आहे.
शेतामधलं गहू.
राईट साईडला काय?
राईट साईडला काहीच नाही,
ऊस आहे.
ऊस आहे.
इकडे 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 बघ, इकडे बघ. हाय फ्रेंड्स कर, हाय कर. राहू दे ते पडू ना, पडू देऊ नको. हाय कर.
हाय हाय हॅलो मित्रांनो, हा जो साईड काय आहे बतावला सांगू का?
हा
एक जंगल.
चला थोडी माहिती सांगा ओजल.
सांग माहिती
हे काय सांग पुढचं झाड आणि इकडे काय आहे? घास.
हरभरा बरा बरा हरभरा
हरभरा हरभरा हरभरा.
आता खूप जोरात वारं सुटले आहे.
खूप वारा सुटला आहे.
तुझ्या मनानं बोल ना तू, दीदीचं काय ऐकायला असतो.
एक
हरभरा
हरभरा आहे आहे खूप छान.
खूप छान, तुम्हाला हरभरा खायचा का?
हरभरा खायचा आहे का?
आमच्या इथे या,
आमच्या इथे या.
भारी भारी गावरान.
ये घास.
शहरी भागामध्ये राहणारे आहेत मुलं, शेतामध्ये आले की त्याला खूप आनंद होतो. कॉन्क्रीटच्या दुनियेमध्ये राहून मोठे झालेले आहेत. शेतामध्ये आले की त्याला वेगळ्या दुनियेमध्ये आलो असं वाटतं. असं निसर्ग वातावरण भेटणं त्यांना खूप छान वाटतं.
ओझल, आपण काय बघणार आहे शेतामध्ये?
गाय, कासव, ससा, स्कॉर्पियन, हरडा, साप, सगळं बघितलं.
अजून अजून हा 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 हो हो
बकरी, वॉटर सॅलामँडर.
हो अजून अजून सांग ना.
हो. मतातून काय लागतंय तिथं?
हा,
मतातून काय लागतंय?
हे बघ कुतू कुतू भुकायला
भुकायला गाय भुकायला.
गाय. अजून काय बघणार आहे?
ते काम कामाची ओळख करून दे. हे आहेत आमचे कामाच्या
बफेलो येते.
बफेलो.
बफेलो का फायदे.
छोटस ब्राऊन कलरचा गाय बघू. ब्राऊन कलरचा गाय बघू. गोडो.
ब्राऊन कलरचं काय विकून टाकले रे.
ब्राऊन कलरचा गाय सांग, तिचं नाव काय? ब्राऊन कलरचा गाय सांगू का? गोरो.
हो चल इकडे, हो चल कामाच्या राम राम कर.
राम राम.
कशा आहात म्हण, कशा आहात?
दे. कसं आठ
त्याचा व्हिडिओ काढ, थांब, त्याचा व्हिडिओ काढ. कशा आहात तुम्ही म्हणा,
कसं आठ तब्येत होता कसा आहे?
तब्येत वगैरे कशी आहे? आहे.
हाय. तिथं काय बघायचं सांग ना, चला ना.
चलो जे आता विहिरीमध्ये बघू आपण कासव भेटते का म्हणून.
जांभळ तिथं
आता आपण विहिरीमध्ये बघणार आहोत.
तिथं घोसला आहे ना, तिथं कसं भेटणार?
अरे सोड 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 सोड.
माझे बारी
ते कबुतराचं अंडे आहे तिथे,
कुठे?
कुठं
ते तिथे खाली
अरे बापरे
कुठं?
फिश बघितली का? ओट फ्री ती बघ फिश.
बॉडी बघितलं कसं बघायचा
हा अबे पुढे नको बे, पुढे नको, कासव होतं ते आतमध्ये.
कसं बघायचा?
मामा, कबूतर चिन्ह काढा ना. इकडं आहे, इकडे, इथे इथे इथे
घोसला बघ इथं घोसला.
घोसला.
चल आओ इधर जाम खाने का.
जांब जांब
चलो पिल्लू खाएंगे.
जांब जांब
पेरू
पेरू पेरू अननस अननस
समजा खाऊन टाक, हिरवे सुद्धा गोड लागतो.
पपी पपी
मामा सापडला, मामा सापडला, सापडला सापडला.
कुठं
इथं मोठा आहे तो.
छोटा आहे का?
काय तो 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 तो, तो हा तो वरती.
ए ओते ओजल तिकडे नको मा.
हा
ए ए नखरे ए
एकदम भारी पेरू सापडला. नाही दुसरा आहे मामा, दुसरा आहे
इकडे इकडे ते नारळ दाखव, नारळाची माहिती सांग.
कोकोनट कोकोनट कोको कोको कोला
आहेत का?
मामा.
कोको कोला चप्पा चिपा चिका चिका बुम बुम
थांब थांब थांब,
बम चिका बम चिका बम चिक चिक.
मामा तुम्ही दुसरा पेरू तोडला.
मोठी वाली द्यायला ए काका
<laughs>
मोठा वाले रे.
कॅच पकडा.
हे आहेत आमचे कामाच्या झाडावर गेलेत जांब काढायसाठी. थांब, त्याला लाकूड देऊ का कामाच्या? ओजल माईक कुठं आहे? ओतरी तुझ्याकडला माईक पकड ओजल.
फोटो पकडू. थांब थांब.
हे दोन दिवस झाले आलेत. हा पाहुणे नाही आले. हे घे.
पेरू एक
हाय फ्रेंड म्हणा, या पेरू खायला.
हे बघ. ओम नोम नोम पेरू गया.
हम्म.
और एक दे, चल दे दे. ये लोग खाएगा. ओम नोम नोम. और तू हातामध्ये घे. पाच हातावर आ बघला का थांबा बा. हात तर इथं होता. टाक टाक खिशामधून. एक हात घे, हात दोन दोन हात.
कलाकार कोण आहे हो?
मे मे
हम्म कोण आहे कलाकार? ओजल
मे
शेळी.
मी जून, जुलै, August, September, October, November, December.
<laughs> मला वाटलं शेळीच आहे वाटलं कलाकार. इथं ओ ओत्री निघाला.
दे दे असं करणार. बापा चुपते तो दोघं
तुझा हात कुठे आहे? हात कुठे गायब दाखव बरं त्याला मामाला.
दाखव नको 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 इथे मामा रोज.
दाखव नका या प्रकारे
दाखव इकडे दाखव.
अरे ओझरचा हात कुठे गेला?
आता देख, ती पण असं कर ना, नीचे कर, खाली असा दोन्ही हात असं पकड, असं पकड. सर
मन इकडे बघ.
माझा हात कुठे आहे? बघा, झोपला तर खायचा, झोपला तर उठताना मोठी होती. बोलली आता झाला झाला
झाला.
ये
अजून एक पेरू पाहिजे.
जा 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 ना, जा वरती जा.
नारळ नारळ पाणी, नारळ पाणी. उसका बनाना, उसका बनाना. मामा मी पकडतो. Banana boat, banana boat, banana boat, banana boat. मी पकडणार, मी पकडणार.
तू नाही रे, तू नाही. नाही ऐक ना दादा,
हे दादा मात्र
आता इकडे पुढे जा, आमच्याकडे घे.
बनाना.
<coughs> चला
इथं आहे केळीचं बाग.
चला पकड बरोबर. पाणी दाखव असं.
पाणी, केळीच्या पानावर पाणी. वा. ओजल, तुला पेरू आवडते?
मस्त आहे ना?
मामा, हे पेरू घ्या ना.
हम्म हम्म ओजल ओजल हो.
कोणत्या झाडापाशी जायचं? राहू दे. दे ना, माझे पेरू ठेवते खिशामध्ये. वो बॉल आहे, बॉल आहे का? ठेव मग इथे. बाय. ओजल नाही, ओजल नाही, ओजल नाही. चलो.
चलो ओजल, क्यों रुस गए तुम? रुसला का मग तू? इकडे बघ.
खरपा म्हणजे खरखरा.
अंजली
इकडे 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 तिकडे
असं असं टेंगे टेंगे गायब हात टेंगे टेंगे हात गायब.
हम्म.
तीच
कसा हात गायब?
खेचायचा, पकडून ठेवायचा, पकडून ठेवायचा झाला. टेंगे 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 असा असा टेंगे टेंगे हे बघ टेंगे टेंगे मोर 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 मोर. आता हाताला
तोड. हम्म.
तुझं
असं पकडायचं, असं पकडायचं त्याला. मामीला बोल जेवण झालं का म्हणा.
मामे झालं झालं
चप्पल काढ, जवळ जाय, बस. बोल काय खाल्लं म्हणा, काय भाजी केली?
खाल्ला
हा काय पण खाल्लं?
दुधाचं पोळी
हा
दूध पोळी.
दुधाचा पोळे
तर
दुधाचे पोळे.
बफेलोला हाय कर. हाय बफेलो. तुला करू का मा छी छी. हा खाऊ घाल त्याला.
खा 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 बाय घाई अ घाई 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 खा खा ए घाई खा ए घाई घाई
दाखव.
ए घाई गप्पा घाई ए घास खा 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 ना
बरोबर खाऊ घाल.
शांत राहते.
खा ना
तसं नाही, असं दाखव. अरे घाबरून गेली, सॉरी.
घास घास खा
नाही करू.
चला.
नाही खायची नको.
नाही, आंघोळ केली नाही ना.
ही. आम्ही बिना आंघोळीचं निघलो बाहेर.
माझ्याकडे
ओजल नको, पंगा घेऊ नको त्या बैलासोबत, नाही तुझंच होईल. आता आम्ही भाजीपाला घेऊन घरी चाललो. मामा जे आपल्या ह्याच जवळचं घर नाही का, तिथून जाऊ.
मच्छर आहे.
हाय कर ओटू.
हाय हाय.
ओजल हाय कर.
हाय.
इकडे इकडे कॅमेऱ्यामध्ये बघू.
हाय.
मस्तीखोर आहे.
मस्ती खोर आहे.
कॉपी करते, उड्या मारते, गाढव आहे.
कॉफी काढताय, उड्या मारतात, गाढव आहे.
ओजल गाढव आहे.
नितीन गाढव आहे.
तसं नाही म्हणू ओजल.
तसा तसा हुशार आहे.
तसा हुशार आहे.
थोडा थोडा करतोय
थोडा थोडा करतो मस्ती.
मस्ती.
हम्म.
पायाकडे बघून ओजल.
हळू ओजल, हळू. हाय कर, गुड बॉय सारखा हाय कर इकडे.
गुड बॉय का तू? नाही ना. I on.